नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेच्या संदर्भातील विविध विषयांचे शॉर्टकट आणि फिक्स मार्क मिळवून देणारे जे प्रश्न आहेत त्यावरती आपण फोकस करतो आहे. त्यामधील इंग्रजी विषयाच्या Mind Mapping हा एक प्रश्न आहे की जो विद्यार्थी सहज सोडू शकतात. फक्त तो विषय तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि त्याच्या संदर्भात एक दोन महत्त्वाचे पॉईंट जर तुम्हाला तयार करता आले तर त्याच्यावर आधारित हा माइंड मॅपिंगचा प्रश्न असतो. तर हा प्रश्न जो आहे त्या प्रश्नाच्या संदर्भात आज आपण फेब्रुवारी 2023मध्ये आलेला बोर्डचा प्रश्न, ज्यामध्ये विचारलेला प्रश्न होता की माय फ्युचर गोल्स, म्हणजे आपले भविष्यातले जे ध्येय आहेत त्यावरती एक Mind Mapping तयार करा, अशा पद्धतीचा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर भविष्यामध्ये तुम्ही एक विद्यार्थी आहात तर तुमचे कोणकोणते गोल असू शकतील. आत्ता एक विद्यार्थी म्हणून जर तुम्ही 12वीचे विद्यार्थी म्हणून विचार केला तर भविष्यात कोणते तुमचे गोल असणार आहे, तर ते कसे तुम्ही डिसाईड करू शकता, कसे निवडू शकता, त्याविषयीचा एक Mind Mapping आपल्याला तयार करायचे. तर 2-3 मुद्दे महत्त्वाचे आपण विचारात घेऊन हे बनवूयात. तर पहिला विचार ह्या ठिकाणी केला की एज्युकेशनल गोल काय असतील आपले, म्हणजे शिक्षण क्षेत्रातले गोल विचारात घेऊयात. यामध्ये एक 2-3 मुद्दे तरी तुम्हाला सब पॉईंट तयार करता आले पाहिजे, कारण माय फ्युचर गोलमधला एक गोल आपण शैक्षणिक विचारात घेतला आहे, त्याच्यामध्ये काही मुद्दे तयार झाले पाहिजेत. असे आपण 2 ते 3 मुद्दे विचारात घेऊन Mind Mapping बनवूयात. एज्युकेशन गोलमध्ये आता 12वीचे विद्यार्थी जर तुम्ही असाल तर 12वीची परीक्षा जेव्हा होईल तेव्हा 90+ स्कोअर बोर्डच्या एक्झाममध्ये करायचं आहे, असा एक तुमचं गोल असू शकतो शैक्षणिकमध्ये. दुसरं, इम्प्रूव्ह हँडरायटिंग, कारण तुम्हाला मार्क मिळवायचे असेल तर तुमचं हँडरायटिंग चांगलं असलं पाहिजे, तर त्यामध्ये तुम्हाला काही इम्प्रूव्हमेंट करण्यास संदर्भातले गोल तुम्ही निश्चित करू शकता, ध्येय निश्चित करू शकता की माझं हँडरायटिंग मी ह्या राहिलेल्या दिवसांमध्ये सुधारणार आहे आणि त्याच्या सुधारणा करून 90पेक्षा जास्त मार्क मिळवायचे आहेत. त्यानंतर गेट ॲडमिशन इन अब्रॉड, 12वीची परीक्षा झाल्यावरती जर चांगले गुण मिळाले तर मला बाहेर कुठंतरी एक चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे पुढच्या शिक्षणाचं. असे एज्युकेशनल शैक्षणिक गोल या ठिकाणी आपल्याला सांगता येते. त्यानंतर दुसरा आपण गोल डिसाईड करूयात, जो पर्सनल तुमचा वैयक्तिक विचार केल्यावरती तयार होऊ शकतात असे पर्सनल वैयक्तिक गोल आपण विचारात घेऊयात. त्याचेही 2-3 महत्त्वाचे घटक विचारात घेणार आहे. पर्सनल गोलमध्ये पर्सनल वैयक्तिक जे ध्येय आहेत त्यामध्ये मी पहिला विचारात घेतला की माझ्या हेल्थकडं मी फोकस करणार आहे. कारण बोर्डची परीक्षा असेल, वर्ष टेन्शनमध्ये असेल तर शरीराकडं थोडंसं दुर्लक्ष होतं. त्यामुळं शरीराच्या संदर्भातले मी चांगली हेल्थ कशी राहील त्या संदर्भामध्ये ध्येय निश्चित करणार आहे. ॲक्वायर न्यू स्किल, मी आणखी काही नवीन गोष्टी भविष्यामध्ये शिकणार आहे, त्याच्यावरती मला फोकस करायचं आहे. एखादी कला कुठली तरी असेल, जसं तबला वादन असेल किंवा गायन असेल, पेंटिंग असेल, फोटोग्राफी असेल, असं कुठलं तरी एखादं स्किल मी नवीन शिकणार आहे. त्यानंतर इम्प्रूव्ह सेल्फ कॉन्फिडन्स. आता 12वी झाल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नोकरी किंवा त्या संदर्भातले जॉब्स छोटे मोठे करावे लागतील. तर तुमचा एक कॉन्फिडन्स हाय असणं गरजेचं आहे. तर स्वतःचा कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील मी प्रयत्न करू शकतो. तर पर्सनल आपल्या वैयक्तिक ध्येयासंदर्भामध्ये असे काही मुद्दे तुम्हाला विचारात घेता येतील. अजून काय गोल असू शकतात ॲज अ तुम्ही 12वीचे विद्यार्थी म्हणून विचार करत असाल तर? तर मी आणखी एक सब मुद्दा फ्युचरच्या गोलचा करतो की जॉबच्या संदर्भामध्ये मला काही डिसाईड करायचं आहे, गोल ठरवायचे आहेत, कोणते जॉब मी करणार आहे. कारण जॉबमध्ये बरेचसे टाईप आहेत. आता मला जर पुढचं शिक्षण चालू ठेवायचं असेल तर मला पार्ट टाईम जॉब करावं लागेल आणि मग थोडीशी कमाई करून शिकावं लागेल, किंवा मग परमनंट जॉब जे आहेत भविष्यात अजून पुढचं काही शिक्षण घेऊन परमनंट जॉबसाठी प्रयत्न करणार आहे, पण त्याच्या आधी थोडीशी आपली आर्थिक गरज भागवण्यासाठी पार्ट टाईम जॉब पण करावे लागतील. दोघांचाही विचार मी ह्या ठिकाणी जॉबच्या संदर्भात करतो आहे. परमनंट जो ॲक्च्युअल आपला गोल आहे जॉब मिळवण्याचा, त्यामध्ये गव्हर्मेंट सेक्टरमध्ये मला जॉब निवडायचे असेल तर ते सेक्टर कोणते काय त्याच्या संदर्भात मी प्रयत्न करणार आहे गव्हर्मेंट जॉबसाठी. प्रायव्हेट सेक्टरच्या संदर्भामध्ये जर गव्हर्मेंटचं सेक्टरमध्ये जॉब नाहीच मिळाले तर मग प्रायव्हेट सेक्टरमध्ये देखील परमनंट जॉब आहेत, तिथं ट्राय करता येऊ शकतो. त्या संदर्भामध्ये ध्येय निश्चित करावं लागते. पार्ट टाईमचा विचार केला तर मग कोचिंग क्लासेस असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही एखादा विषय शिकवायला जाऊ शकता, तिथून तुम्हाला पार्ट टाईम पैसे कमवण्याची संधी असते.
किंवा फ्रीलॅन्सिंग करता येतं आपल्याला इन the city, सिटीमध्येच आहे, त्याच सिटीमध्ये, सिटी सोडून जो दुसरीकडे जाण्याची गरज नाही. त्याच सिटीमध्ये एखादा पार्ट टाईम जॉब इतर कुठला फ्रीलॅन्सिंगमधला जर असेल तर तो देखील करू शकतो. तर अशा प्रकारे मी एक 2-3च मुद्दे विचारात घेतले. अजून तुम्हाला फ्युचरचे बरेचसे गोल डिसाईड करून त्याच्या संदर्भातले सब पॉईंट तयार करता येतील. पण तुम्हाला परीक्षेमध्ये महत्त्वाचा मुद्दा असतो की परीक्षेमध्ये तुम्हाला हे सगळे मुद्दे पटपट आठवणं गरजेचं आहे, कारण एवढा वेळ नाही आपल्याकडे, 3 तासामध्ये सगळा पेपर कव्हर करायचा आणि मग तुम्हाला तिथं विचार करत बसण्यासाठी ह्या प्रश्नाला किती वेळ मिळू शकतो याचा विचार केल्यावरती नक्कीच मनामध्ये शंका येतील की आपण हे वेळेमध्ये कंप्लीट करू की प्रॉब्लेम येतील. मला वाटतं इथं तुम्ही असे काही विषय जे आहेत ते विषय समोर घेऊन आत्ता वेळ आहे तर त्या वेळेमध्ये काही सब्जेक्टवरती Mind Mapping तयार करून ठेवावं. असे काही माइंड मॅपिंगचे प्रश्न जर तुमच्याकडे रेडी असतील तर त्यामधून काही प्रश्न तुम्हाला विचारण्यात आल्यानंतर आहे तो सेम आला तर काही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु डिफरंट एखादा माइंड मॅपिंगचा सब्जेक्ट आला तरी एवढे आपण Mind Mapping केलेले असते ना, एक 10-15 तरी तुमच्याकडं रेडी असले पाहिजे. त्याच्यातले मुद्दे कसे आपण बनवले होते लगेच तुम्हाला त्या विषयानुसार सुचतील आणि त्या पद्धतीने Mind Mapping क्रिएट करता येईल. तर थोडासा सराव याच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. कोणतीही गोष्ट जर तुम्हाला शिकायची असेल तर प्रॅक्टिस मॅन परफेक्ट म्हटलं जातं. प्रॅक्टिस केल्याशिवाय, सराव केल्याशिवाय पर्याय नसतो. आणि जेवढे उदाहरणांचा तुम्ही सराव कराल, जेवढी नवीन उदाहरणं अभ्यासाला घ्याल, त्याचे परफेक्ट काही उदाहरणं अभ्यासून ठेवाल तर नक्की त्याचा फायदा तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये असे माइंड मॅपिंगचे प्रश्न असू द्यात किंवा इतरही काही प्रश्न आहेत की जे तुम्ही सहज सोडू शकताय. आज आपण फेब्रुवारी 2023च्या संदर्भातल्या माइंड मॅपिंगचा अभ्यास केला. यानंतर इतर राहिलेल्या ज्या बोर्डाच्या परीक्षा आहेत त्यामधल्या प्रत्येक वर्षी जो काही माइंड मॅपिंगचा प्रश्न असेल ते सर्व प्रश्न आपण ह्या ठिकाणी सोडवणार आहोत आणि मग काही एक्स्ट्राचे काही विषय देखील तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून हा प्रश्न देखील सहज तुम्हाला सोडवता येईल आणि याचे मार्क मिळतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.